नमस्कार, Viya marathi पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कंबरदुखी या दुखण्यावर अत्यंत प्रभावी आयुर्वेदिक आणि शंभर टक्के फरक पाडणारा उपाय पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अजून एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, जर तुम्ही Viya marathi channel अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यानंतर असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळत असतं. धन्यवाद. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ असा आहे, ज्यांची कंबरदुखी, ज्यांना कंबर दुखण्याचा खूप त्रास आहे, जे पेनकिलर घेऊन कंटाळले त्या तरीही त्यांचं कंबर दुखणं फक्त तात्पुरतं बंद होतं आणि परत कंबरदुखीचा त्यांना त्रास होत असतो. कंबरदुखीची अनेक कारणं असू शकतात मित्रांनो. समजा वाढलेलं वजन, खानपानच्या सवयी, सतत बसून काम करणं, पुरेशी झोप न घेणं, आराम न मिळणं, अशी अनेक कारणं कंबरदुखीसाठी कारणीभूत ठरत असतात. ती जी कंबरदुखी आहे ती आपल्याला शंभर टक्के बरी करायची आहे. ती बरी कशी करायची ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपल्या घरामध्ये ओवा असतात, त्याला हिंदीमध्ये आपण अजवायन असं म्हणतो. त्या ओवा, वाटीभर ओवा, कारण हा जो उपाय करायचा आहे मित्रांनो तो आपल्याला कंटिन्यू सात दिवस करायचा आहे आणि सात दिवस सकाळ संध्याकाळ एक चम्मच ओवा आपल्याला खायचे आहेत. पण त्यासाठी आपल्याला करायचं काय आहे, नुसत्या ओवा खायच्या नाहीयेत, तर त्या ज्या ओवा आहेत वाटीभर त्या आपल्याला लोखंडी तव्यावर भाजून घ्यायच्या आहेत मध्यम आचेवर. त्या भाजून घेतल्यानंतर त्यात तवा उतरून घ्यायचा आणि त्या थंड होऊ द्यायच्या. थंड झाल्यानंतर त्या ज्या वाटीवर ओवा भाजलेल्या होत्या आपण ते एका बरणीत भरून ठेवायच्या आणि बरणीचं झाकण म्हणजे लावून द्यायचं, सुरक्षित ठेवायचं असं मला म्हणायचं आहे. तर त्या ज्या भाजलेल्या ओवा आहेत मित्रांनो त्या तुम्हाला सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन वेळेस एक एक चम्मच सेवन करायच्या आहेत. बघा, सतत जर तुम्ही या ओवा एक सलग सात दिवस जर तुम्ही सेवन केल्यात तर तुमचं कंबरदुखी बरी होण्यास नक्कीच मदत मिळत असते आणि कंबरदुखीचा त्रास हमखास कमी होत असतो मित्रांनो. कारण हा जो उपाय आहे तो सध्या माझ्या घरामध्ये देखील केला जातोय आणि त्यांना फरक देखील पडलेला आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Viya marathi channel आजच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.